जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील 6व्या दशकातील दुसरा समास पाहत आहे, ब्रह्मपावन निरूपण. ब्रह्म हे पावनच आहे खरं म्हणजे, तरी पण समर्थांनी ब्रह्मपावन असा शब्द वापरला. त्याचं कारण असं की जे ब्रह्म नाही त्या सर्वाला आपण खरं मानतो, प्रकृतीला आपण खरं मानतो, त्यामुळं ब्रह्म हे पावन आहे हे समर्थ सांगत आहेत. प्रकृती ज्या निर्गुण तत्वाच्या आधारावरती कार्य करते ते निर्गुण तत्व पवित्र राहतं. प्रकृती मात्र अस्थिर आहे. पंचभूतांनी बनलेली ही प्रकृती नाश पावते, बदलते. ब्रह्माला मात्र बदल नाही, नाश नाही. प्रकृती आपल्या प्रचितीला येते, दृश्यामध्ये मोडते. समर्थ म्हणतायत, जे जे दृश्यामध्ये येतं, जे जे आपल्या प्रचितीला येतं ते सगळं असार आहे. मात्र त्याचा आधार जो गुप्त आहे तिथे सार दडलेला आहे. सद्गुरूंकडे जावं, त्यांना शरण जावं, त्यांच्याकडून हे समजून घ्यावं असा विचार समर्थांनी मांडला. कालपर्यंत आपण 21 ओव्या पाहिल्या. आता 22व्या ओवीपासून समर्थ पुढे काय म्हणतायत ते आपण पाहूया. उमजे ना ते उमजावे, दिसे ना ते पहावे, जे कळे ना ते जाणावे विवेक बळे. गुप्ततेची प्रगटवावे, असाध्यतेची साधावे, कानडेचे अभ्यासावे सावकाश. समर्थांना नेमकेपणानं असं सांगायचं आहे की ज्याची प्रचिती येत नाही ते काय आहे ते शोधून पाहावं. जे अनुभवता येत नाही त्याचा शोध आपण घ्यावा. आता हे ऐकल्यानंतर असं वाटेल की जे कळणारच नाही ते कळून घ्यावं असं समर्थ का सांगतायत? त्याचं कारण असं, ब्रह्माला कळणारा कुणी मुळात असतच नाही. आत्मा स्वसंवेद्य आहे, तोच गुण ब्रह्माला लागू आहे. ब्रह्मसुद्धा स्वसंवेद्यच आहे. त्यामुळे एक गोष्ट पक्की ठरली की जाणायला गेलं तर जाणलं जाईल असं ब्रह्म नाही. मग समर्थ उमजे ना ते उमजावे, दिसे ना ते दिसावे, कळे ना ते जाणावे असे शब्द का वापरतात? समर्थ उद्दिष्ट सांगतायत नरजन्माचं, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, या ओवीतला एक महत्त्वाचा शब्द आहे विवेक बळे. विवेकाच्या बळानं हे जाणता येतं ही वस्तुस्थिती आहे.
आता आपण कोणत्याही गोष्टीला जाणणं हा शब्द केव्हा वापरतो? जेव्हा ती गोष्ट आपल्याला समजते तेव्हा. जसं की एखादं गणित शिक्षकांनी समजावून सांगितलं, आपल्याला कळलं, तर आपण म्हणतो हे गणित मी जाणतो. अमुक एखादा विषय शिकवला आणि समजला, वाचून आपल्याला कळला, तर हा विषय मी जाणतो असा आपण व्यवहारात म्हणतो. आत्मा कळणे किंवा आत्मा जाणणे असा शब्द जेव्हा परमार्थात येतो तेव्हा त्याचा अर्थ आत्माकार होणे, आत्म्याशी तद्रूप होऊन जाणे असा आहे. कारण वेगळेपणानं कळली जाणारी ती वस्तू नाही. म्हणून समर्थ इथं युक्तीनं शब्दयोजना करतात. उमजे ना ते उमजावे, दिसे ना ते पहावे, कळे ना ते जाणावे. प्रत्येक शब्द त्याच अर्थाचा खरं पाहिलं तर आहे. कळणं आणि जाणणं, उमजणं हाच शब्द त्यांनी दोन वेळा वापरलाय. दिसणं आणि पाहणं असे जवळजवळचे शब्द ते वापरतात. त्याचं कारण असं, अलीकडचा शब्द व्यवहाराला निर्देशित करतो आणि पुढचा शब्द परमार्थाला निर्देशित करतो. उमजेना ते उमजावे. ज्याला व्यवहारात आपण उमजणं म्हणतो, अशा पद्धतीनं जे उमजत नाही त्याला उमजवून घ्यावं असं समर्थ सांगतायत. दिसेना ते पहावे. व्यवहारात ज्याला आपण दिसणं म्हणतो ते इथं दिसत नाही, पण त्याला जरूर पाहावं असं समर्थ म्हणतायत. आणि व्यवहारात जे कळत नाही त्याला इथं जाणून घ्यावं असं समर्थ म्हणतात. म्हणजे व्यवहारातीलच शब्दयोजना आपण परमार्थात ती कशी वापरल्यावर बदलते पहा. विषय कळतो पण ब्रह्म कळत नाही. विषय जाणता येतो पण ब्रह्म जाणता येत नाही. वस्तू डोळ्याला दिसते पण देवाला पाहता येत नाही. तरीसुद्धा देवाला पाहता येतं, ब्रह्माला जाणून घेता येतं. व्यवहारातील गोष्टी जाणून घेण्यासाठी म्हणजेच दृश्याचं ज्ञान करून घेण्यासाठी जीवाकडं काही सामग्री आहे. देह आहे, देहाच्या आत बसलेलं मन आहे, बुद्धी आहे, तर्क आहे, विचार आहे. शिवाय त्याच्याजवळ अंतःकरण आहे, अहंकारही आहे, चित्त पण आहे. या सगळ्याचा वापर करून जीव दृश्याबद्दलचं ज्ञान मिळवू शकतो. पण आत्मा म्हणा किंवा ब्रह्म म्हणा, हा या सर्व आयुधांना गोचर नाही. देहानं तो कळत नाही, मनाच्या, बुद्धीच्या, तर्काच्या पलीकडे तो आहे. तरी पण असा न कळणारा कळवून घ्यावा, असा न जाणणारा जाणावा असं समर्थ म्हणतात. तेव्हा ते विवेक बळाचा उल्लेख करतात.
विवेक ही एकमेव गोष्ट अशी आहे की ज्या बळानंच साधकाची सुरुवात होते. कशी ते पहा. आपल्याला दृश्य पदार्थाच्या ज्ञानाची सवय आहे, त्या ज्ञानाचा आपल्याला अनुभव पण येतो. जसं की गरम तव्याला हात लागला की भाजतं, त्यामुळं तवा गरम आहे हे ज्ञान लगेच होतं, कारण इंद्रियांनी त्याचा अनुभव आला. पण भगवंताचं आत्म्याचं ज्ञान होणार कसं? त्यामुळं तिथं विवेक विचाराला धरावं लागतं. अर्थातच हा विवेक विचार सद्गुरू शिष्याला सांगतात, तू ब्रह्म आहेस, अन्य कुणीही नाहीस. तू स्वतःला देह, मन इत्यादी समजतोस, पण यापैकी तू काहीही नसून तू सच्चिदानंद स्वरूप ब्रह्मच आहेस, हे सद्गुरू शिष्याला सांगतात. हा जो उपदेश आहे तो विवेकाचा पाया आहे. एकूणच सद्गुरूंनी काय सांगितलं की जे सार आहे ते तू आहेस आणि बाकी सर्व असार आहे. आणि विवेक म्हणजे तरी काय? सार आणि असार याचा विचार म्हणजेच विवेक आहे. त्यामुळं साधकाला पहिल्यांदा हा विचार धरावा लागतो, विवेक धरावा लागतो. कुणीतरी असा तर्क करेल की हा विवेक धरणं, विचार धरणं म्हणजे पण बुद्धीचंच काम झालं ना? होय, हे बुद्धीचंच काम आहे खरं, पण काटा काढायला काटा वापरावा त्याप्रमाणे केलेला हा बुद्धीचा वापर आहे. देहाचाही वापर आपण साधनेसाठी करतोच, मनाचाही वापर करतो. ते मन साधनेला उपयोगी पडावं म्हणून त्या मनाला सुद्धा समर्थ उपदेश करतात, मना सज्जना भक्तिपंथेची जावे. म्हणजे देह, मन, बुद्धी याच्या पलीकडे जरी परमात्मा असला तरी तो जाणण्यासाठी मला साधन म्हणून देह, मन, बुद्धीचाच वापर करावा लागतो. त्या वापरानं तेच बाजूला ठेवण्याचा अभ्यास करावा लागतो. तसाच विवेकबळाचा विचार आहे. विवेकानं हे आधी ओळखून घ्यावं लागतं की मी आत्मतत्व आहे आणि माझ्या व्यतिरिक्त म्हणजे आत्मतत्वाव्यतिरिक्त इतर सर्व काही नाशिवंत आहे. अर्थातच त्यात माझा देहसुद्धा आलाच. देहाला जोपर्यंत मी शाश्वतता देतो, माझ्या दृश्याच्या अनुभवांना जोपर्यंत मी सत्यता देतो, तोपर्यंत विवेक विचार मुरला नाही असा अर्थ होतो. समर्थ म्हणतायत, या विवेकाचं बळ वापरावं आणि जे दिसणार नाही, उमजणार नाही, कळणार नाही अशा आत्मतत्वाला जाणून घेण्याचा प्रयत्न करावा.
या प्रयत्नालाच त्यांनी पुढच्या ओळीत अधोरेखित केलेला आहे. पहा, गुप्ततेची प्रगट व्हावे. गुप्त काय आहे? अर्थातच आत्मस्वरूप, त्याला प्रगट व्हावं. आता आत्मस्वरूप प्रगट होईल का? तर्कानं विचार केल्यास ते प्रगट होणार नाही, कारण प्रगट होणं असा शब्द आपण जेव्हा वापरतो तेव्हा ते दृश्य होणं अशा अर्थानं आपण घेतो, पण इथे तसा अर्थ नाही. गुप्ततेची प्रगट व्हावे याचा अर्थ आत्मस्वरूपाच्या ठिकाणी आपण जाग व्हावं. आपली जाग आत्ता दृश्यामध्ये आहे, आत्मस्वरूपाच्या ठिकाणी आपण निद्रिस्त आहोत. तिथे आपण जाग होणं म्हणजे गुप्त असलेलं आत्मतत्व प्रगट होणं. मग असं असलेलं असाध्य ते साध्य करून घ्यावं असं पुढे ते म्हणतात. असाध्यतेची साधावे, पण त्यासाठी अभ्यासाचा उल्लेख ते कानडीचे अभ्यासावे सावकाश असा करतात. कानड म्हणजे न कळणारं, ते अभ्यासानं कळवून घ्यावं आणि तेही सावकाश. इथे अभ्यास आणि सावकाश हे दोन्हीही शब्द अत्यंत महत्त्वाचे आहेत. अभ्यास केल्याशिवाय हे घडणार नाही, कारण आपल्याला दृश्यात रमायची सवय आहे. आपल्याला आपल्या देहाला, संसाराला, प्रपंचाला सत्यत्व द्यायची सवय आहे. आपला या देहावरती विश्वास आहे, संसारावरती विश्वास आहे, त्यामुळं त्याच्या उलट दिशेनं जायला अभ्यासच करावा लागतो. जसं gondavalekar maharaj म्हणतात, देह माझा म्हणून देहबुद्धी घट्ट झाली, आत्मा माझा म्हटला की आत्मबुद्धी घट्ट होते. आता अडचण अशी आहे की त्यातील एक बुद्धी घट्ट झालेली आहे. देहबुद्धी जर घट्ट नसती तर अभ्यासाचा फार प्रश्न नव्हता, पण ती घट्ट आहे म्हणून आत्मबुद्धीचा अभ्यास करावा लागतो. तसं पाहायला गेलं तर हा न कळणारा आहे, कानडा आहे, पण अभ्यास केल्यानंतर तो कळू शकतो. आता इथं कळणे याचा अर्थ आत्मस्वरूपाशी समरस होऊन जाणे असा घ्यायचा. पण समर्थ म्हणतात ही प्रक्रिया सावकाशच घडते, सावकाशच करावी लागते. हा खरं म्हणजे नियम नाही, पण ही प्रक्रियाच अशी आहे. एक उदाहरण पाहूया. आपण एखाद्या मंदिरात गेलो किंवा शांतपणे डोळे मिटून नामस्मरणाला बसलो. आपण नामस्मरणामध्ये अगदी तल्लीन झालो, पण ज्या क्षणी आपण नामस्मरणातून उठतो आणि व्यवहार करायला लागतो त्याच क्षणी आपल्या वृत्ती लगेच बहिर्मुख होतात. आपल्याला आपल्याही नकळत भगवंताच्या नामाचा विसर पडतो, आपल्या स्वरूपाचा विसर पडतो आणि आपण व्यवहारात वाहवत जातो.
असं आपलं दर क्षणाला होतं. प्रत्येक क्षणी आपण बहिर्मुखच असल्यामुळं बाहेरची आपली धाव कायम राहते. जो साधक आहे तो अंतर्मुखतेचा अभ्यास करत असतो, तरीही जीवावर असलेल्या संस्कारांमुळं पुन्हा पुन्हा बहिर्मुखता पदरात पडते. म्हणून सावकाश असा शब्द इथे आहे. काही गोष्टी हळूहळूच कराव्या लागतात, हळूहळूच त्या घडून येतात. याआधी पण ब्रह्माचा अनुभव येतो, पण शनैः शनैः असं समर्थ आपल्याला म्हणाले होते. प्रत्येक क्षणाला आपण अंतर्मुख होणार, जीव त्याच्या स्वभावानुसार पुन्हा बहिर्मुख होणार, पुन्हा आपण प्रयत्नानं त्याला अंतर्मुख करणार. हे सतत सुरू राहतं आणि म्हणून हा अभ्यास सावकाश करण्याचा आहे. gondavalekar maharaj सुद्धा एके ठिकाणी म्हणतात की काहीतरी डोळ्यांपुढे प्रकाश दिसला, चमकलं तर असले अनुभव काही भगवंताचे असतात असं नाही. क्षणिक असलेले अनुभव एका क्षणात निघून जातात. आपल्या वृत्ती, आपलं मन, आपले विकार तसेच असतील तर आपल्याला भगवंताचा अनुभव आलाच नाही. भगवंताचा अनुभव सावकाशच येतो, कारण विकार अनंत जन्मांचे आहेत म्हणून. आपली देहबुद्धी अनंत जन्मांची घट्ट झालेली आहे. त्यामुळं जे न कळणारं असं आत्मतत्व आहे, जे प्रगट होऊ शकत नाही, गुप्त आहे, त्याला अभ्यासानं प्रगट करावं लागतं. अभ्यासानं त्याला जाणून घ्यावं लागतं. मात्र कसं, तर सावकाश. सावकाश या शब्दाची फोड स अधिक अवकाश अशी सुद्धा केली जाते. यातला स हा शब्द सकाराला दर्शवतो. सकार याचा अर्थ निखळ अस्तित्व, शुद्ध जाणीव रूप अस्तित्व, आणि अवकाश याचा अर्थ चिदाकाश. जेव्हा आपल्या ब्रह्मतत्वाशी म्हणजेच सकाराशी साधक अवकाशामध्ये, चिदाकाशामध्ये एकरूप होतो, तेव्हा जे गुप्त आहे ते प्रगट होतं. हा जो सकार आहे हा सहा अहम मधला सहा दर्शवतो. तेच म्हणजे ब्रह्मतत्वच म्हणजे सकार, म्हणजेच शुद्ध अस्तित्व. सहा अहम म्हणजे ते मी आहे, यात सुद्धा जो मी आहे तोही जिथे उरत नाही असा हा सकार आहे. अर्थातच हे गुप्त असलेलं चैतन्य तत्व आहे, आत्मतत्व आहे. ते अवकाशामध्ये म्हणजेच आपल्या चिदाकाशामध्ये प्रगट होतं.
चिदाकाशामध्ये साधक आपल्या मनासहित प्राणाचाही लय करतो आणि मग आत असलेला आत्मतत्व बाहेर प्रगट होतं. याचाच अर्थ साधकाचा मी त्याच्या आत्मतत्वामध्ये बुडून जातो. साधक आत्मस्वरूपाकार होतो. जो खरा मी आहे त्याचं त्यालाच हे कळून येतं की आपण कोण आहोत. आपण भ्रमानं जीव म्हणून स्वतःला समजत असतो, देह म्हणून स्वतःला समजत असतो. पण जेव्हा मनाचा आणि प्राणांचा लय होतो त्यावेळी आपण आत्माच आहोत हे आपलं आपल्यालाच कळून येतं. हा ध्यानाचा अतिशय अंतरंग असा अनुभव आहे. जोपर्यंत आपण बहिर्मुख आहे तोपर्यंत या शांतीचा प्रत्यय आपल्याला येऊ शकत नाही. आपलं स्वरूप आपल्याच आत असून आपल्या ते प्रचितीला येत नाही, म्हणून त्याला समर्थ गुप्त, असाध्य किंवा कानड असं म्हणतात. मात्र अभ्यासानं त्याची प्रचिती येते आणि नुसती प्रचितीच नाही तर त्या आत्मतत्वाशी समरूपता साधते. पण हे सगळं सावकाश घडतं हे समर्थांना सांगायचं आहे. शिवाय आपण सावकाश याचा गूढार्थ सुद्धा पाहिला. या आत्मतत्वाची ब्रह्माची स्तुती करताना समर्थ पुढे म्हणतात, वेदविरंची आणि शेष जेथे शिणले निशेष तेची साधावे विशेष परब्रह्मते. वेद, ब्रह्मदेव आणि शेष ज्याचं वर्णन करता करता अगदी थकून गेले त्या परब्रह्माची विशेष करून प्राप्ती करून घ्यावी असं समर्थ म्हणतात. असं हे गुप्त असलेलं, असं हे असाध्य असलेलं, कानडं असलेलं ब्रह्मतत्व, आपलंच आत्मतत्व. साधनेच्या मार्गानं ध्यानाच्या स्थितीमध्ये, एकरूपतेच्या स्थितीमध्ये ते कळतं आणि साधक त्याच्याशी तदाकार होऊन जातो. पण सद्गुरु कृपेशिवाय नाही. सद्गुरु कृपेशिवाय मुळात इथंपर्यंत येताच येत नाही. सद्गुरूंशिवाय ना विवेक कळतो, ना विचार कळतो, ना साधन कळतं, ना त्याचा अभ्यास कळतो. आणि याचीच कबुली समर्थांनी पुढे दिलेली आहे ती पहा. समर्थ म्हणतात, तरी ते कवणे परी साधावे, तेची बोलिले स्वभावे, अध्यात्म श्रवणे पावावे परब्रह्मते. आता हे अध्यात्म श्रवण कुठे घडणार? अर्थातच सद्गुरूंच्या पायाशी. असं हे अनाकलनीय असलेलं, न उमजणारं, न दिसणारं, न कळणारं गुप्त असलेलं आत्मतत्व अध्यात्म श्रवणामुळं कळू शकतं हे समर्थांना सांगायचं आहे. अध्यात्म श्रवणामुळंच आपल्याला हे समजतं की ते आपल्या आतच आहे.
बहुतांश वेळेला आपण देवाचा शोध बाहेर करत असतो. सद्गुरूंच्या पायी गेल्यानंतर कळतं की देव तर आपल्या आत आहे आणि तो प्राप्त करून घेण्याची साधनेसुद्धा आपल्या पाशीच आहेत. म्हणून समर्थ म्हणतायत, या अध्यात्म श्रवणातून या परब्रह्माला प्राप्त करून घेण्याची सुरुवात करावी. केवळ श्रवणानं ते प्राप्त होतं असा इथे अर्थ नाही. असं पहा, समजा आपल्याला पंढरपूरला जायचं असेल आणि आपण विचारलं पंढरपूरची वाट कोणती हो, वाटसरून सांगितलं पण की हा रस्ता पंढरपूरला जातो. तसंच अध्यात्मश्रवणानं परब्रह्म प्राप्त करून घ्यावं असं समर्थ म्हणतायत. अध्यात्मश्रवणाचा रस्ता परब्रह्माकडे जातो, आत्मरूप होण्याकडे जातो. मी पंढरपूरच्या रस्त्याला लागलो पण मध्येच थांबलो तर पंढरपूरला पोहोचेन का? मध्येच जर मी उलटा फिरलो किंवा कुणाच्या तरी संगतीने रस्ता सोडून दुसऱ्याच वाटेला गेलो तर पंढरपूर येईल का? तसंच इथेही आहे. अध्यात्मश्रवणाच्या रस्त्यानं परब्रह्मतत्वापर्यंत पोचता येतं, पण रस्ता सोडून चालत नाही. या रस्त्यावरून जाण्याची परिणती सद्गुरूंना शरण जाणे, त्यांच्याकडून उपदेश घेणे, साधना समजावून घेणे यामध्ये झाली पाहिजे. पुढे ती साधना एकाग्रतेने, सचोटीने, सातत्याने केली पाहिजे. सोबत अधिकाधिक शरणागतीचाही अभ्यास केला गेला पाहिजे. आणि मग ही गुरुपदिष्ट साधना आणि सद्गुरुकृपा यांचा हात धरून साधकानं आत्मस्वरूपाकार झालं पाहिजे. इतका सगळा अर्थ अध्यात्मश्रवणे पावावे परब्रह्मते या शब्दांमध्ये आहे. नुसतं वाटेवर येऊन चालत नाही, त्या वाटेवरून सातत्यानं एक एक पाऊल टाकत चालत राहावं लागतं, अगदी पंढरपूर येईपर्यंत. पंढरपूर जरी आलं तरी गाभाऱ्यात जाऊन भगवंताला भेटावं लागतं. यापुढेही ब्रह्मतत्वाचं वर्णन समर्थ करतायत, खरा देव कोण आहे हे सांगतायत आणि त्याच्या प्राप्तीचा मार्गही. हा सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.